शिरोळ नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 निमित्त शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनल यांची प्रभाग क्रमांक 4 मधील जनसंवाद पदयात्रा बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता प्रभागातील गणेश मंदिर येथे श्रीफळ वाढवून उत्साहात प्रारंभ झाली. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ योगिता सतीश कांबळे तसेच प्रभागातील उमेदवार विजय वसंत आर्गे व सौ वर्षा रुपेश मोरे यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या या पदयात्रेस प्रचंड नागरिकांनी उपस्थित राहून अभूतपूर्व प्रतिसाद दिला. प्रभागातील माजी नगरसेविका सौ सुनीता विजय आर्गे यांच्या कारकिर्दीने ओळख प्रभागात लोकप्रिय असलेले विजय वसंत आर्गे हे स्थानिक प्रश्नांमध्ये पारंगत, जमिनीवर राहून काम करणारे नेते आणि प्रगतशील शेतकरी म्हणून परिचित आहेत. हातात सत्ता नसल्यामुळे अनेक विकास कामांना वेग देता आला नाही, याची त्यांना जाणीव असून समाधानकारक विकासासाठी प्रामाणिक प्रयत्न करण्याचा त्यांचा दृढ निश्चय आहे. विजय आर्गे यांचा जन्म 1966 साली झाला. त्यांचे वडील वसंत बाबू आर्गे हे 1966 ते 1971 या काळात ग्रामपंचायत सदस्यपदी विराजमान झाले होते. मुलाच्या जन्मावेळी ग्रामपंचायत सदस्य विराजमान झाल्यामुळे त्यांनी आपल्या मुलाचे नाव विजय असे ठेवले. विजय आर्गे हे 2007 ते 2017 या दोन कार्यकाळात ते ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून येत जनसेवेत कार्यरत राहिले. प्रभागातील समस्या, जनतेच्या तक्रारी यांची सखोल जाण असल्याने ते अनुभवाच्या जोरावर प्रभागातील उमेदवार विजय वसंत आर्गे, सौ वर्षा रुपेश मोरे व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ योगिता कांबळे यांना विक्रमी मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन त्यांनी मतदारांना केले. या रॅलीसाठी शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनलचे श्री दत्त सहकारी साखर कारखान्याचे प्रमुख गणपतराव दादा पाटील, शेतकरी स्वाभिमानी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी, जिल्हा अध्यक्ष सचिन शिंदे, दत्त कारखान्याचे संचालक अनिलकुमार यादव, दरगूदादा गावडे, पृथ्वीराज सिंह यादव, पंचगंगा सहकारी साखर कारखान्याचे संचालक प्रताप उर्फ बाबा पाटील, यादव पॅनेलचे सर्व उमेदवार, प्रमुख कार्यकर्ते, नागरिक, महिला वर्ग, युवा वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाल्याने परिसरात उत्साहाचे वातावरण पसरले. गर्दीचा उच्चांक मोडीत काढत शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनलचा जनसंवाद जनतेच्या मनात उत्साहाची नवी ऊर्जा जागवल्या. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.